नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मिलन मल्लप्पा कल्याण शेट्टी दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणुकीत भाजपाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. सध्याच्या घडीत अक्कलकोटला पूर्ण महाराष्ट्र राज्य, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातली खूप भाविक लोक येत असतात स्वामी महाराजच्या दर्शनासाठी. आता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत साहेबांनी खूप मोठं सारं निधी आम्हाला दिलेला आहे गावच्या विकासासाठी, पर्यटनासाठी. आता तुम्ही बघितलं असाल गावात सगळीकडे कामं चालू आहेत, ड्रेनेज लाईनचे कामं चालू आहेत, समांतर जलवाहिनीचे का कामं चालू आहेत आणि शहरातले प्रमुख रस्ते म्हणजे Solapur इकडनं बाहेरचे लोक जे येत असतात गावाला जोडलेल्या प्रमुख रस्त्याचं काम चालू आहे सगळीकडं. हे सगळं शक्य झालं ते फक्त फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे विकासरत्न आमदार दादा सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सगळं झालेलं आहे. तर यापुढं पण गावातील मूलभूत समस्या जे आहेत, गा गावातील स्वच्छता, स्वच्छ स्वच्छता अभियान किंवा दररोज पाणी, ह्यासाठी आम्ही शक्यतो जास्त प्रयत्न करणार आहे.
दादा, खरं तर अ, विरोधकांकडून अपप्रचार जो आहे तो सातत्याने होतोय, आमचे उमेदवार पळवले जातील, आमच्यावर दबाव आणला जातोय. खरं तर निवडणुकीपूर्वीच, अगदी अर्ज मागे घेण्यापूर्वीच अशा पद्धतीच्या अ, या आरोप जे आहेत ते होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कसं काय उत्तर असणार या आरोपांना?
शेवटी कसं आहे, त्यांना जे वाटतंय ते महत्त्वाचं नाही. शेवटी आमदार साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी मदत केल्यामुळे गावचा विकास शक्य आहे. गावचा विकास आम्ही करत आहोत म्हणून त्या विकासासाठी त्यांनी माघार घेतलेली आहे. गावचा विकास व्हावा हा एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून विरोधक पण विरोध करत आहेत. त्याला आम्ही काय त्यांना जोरबस्ती वगैरे काही केलं नाही आहे. त्यांनी स्वतःच्या स्वइच्छेनं माघार घेत आहेत.
तर माजी मंत्री सीताराम म्हेत्रे यांनी देखील आता आपल्या मित्रपक्षाकडनं फॉर्म भरलेला आहे.
हां,
काय आव्हान वाटतं त्यांचं? कारण याची याच्या आधी त्यांची सत्ता राहिली आहे, मोठा अनुभव राहिला आहे. त्यांच्या पॅनलचं काही आव्हान वाटतंय तुम्हाला आता?
आव्हान तेवढं काय वाटत नाही. शेवटी उमेदवार आहेत, आम्ही पण ताकदीने लढणार, त्यांनी पण ताकदीने लढणार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.